ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सांगली प्रभाग अठरा मधील पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर तातडीनं कार्यवाही, आमदार गाडगीळ यांच्या आदेशानंतर प्रशासनाची तत्परता. सांगली प्रभाग क्रमांक अठरा मध्ये अनेक दिवसापासून गंभीर बनलेल्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाची दखल अखेर प्रशासनाने घेतली. आमदार सुधीर गाडगीळ यांनी या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचे आदेश आयुक्तांना दिल्यानंतर प्रशासकीय हालचालींना वेग आला.
आमदार गाडगीळ यांच्या सूचनेनुसार शैलेश पवार यांनी आयुक्तांची भेट घेऊन प्रभागातील बिकट परिस्थिती निदर्शनास आणली. या भेटीनंतर तातडीने वॉटर वर्क्सचे तत्कालीन अधिकारी कुरणे आणि त्यांची टीम प्रभाग अठरा मध्ये दाखल झाली. शैलेश पवार आणि टीमने संयुक्तिकपणे संपूर्ण प्रभागात फिरून पाण्याच्या गळतीची पाहणी केली. पाहणी दरम्यान ज्या ठिकाणी पाण्याची गळती मोठ्या प्रमाणात होत आहे आणि तातडीने नवीन पाईपलाईनची आवश्यकता आहे अशा जागा निश्चित करण्यात आल्या. गळती थांबवण्यासाठी आणि नागरिकांना स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी तातडीने नवीन पाईपलाईन टाकण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. तत्कालीन अधिकारी कुरणे यांनी त्वरित कार्यवाही करण्याचे आदेश सर्व कर्मचाऱ्यांना दिले आहेत. यामुळे प्रभाग अठरा मधील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल आणि नागरिकांना स्वच्छ व पुरेसे पाणी मिळेल अशी आशा निर्माण झाली आहे. अनेक दिवसापासून नळाला येणारे आळ्या मिश्रित आणि अस्वच्छ पाणी गळती थांबल्यानंतर कायमस्वरूपी बंद होईल. शैलेश पवार यांच्या अथक प्रयत्नांना लवकरच यश येणार असल्याने प्रभागातील नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत प्रभागातील नागरिकांनी त्यांचे आभार मानले आहेत. शैलेश पवार यांच्या प्रयत्नातून प्रभागातील इतरही अनेक प्रश्न लवकरच सुटतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत.
सांगली मिरज कुपवाड आयुक्तांनी काल आम्ही दिलेल्या निवेदन आणि पाण्याचा नमुना, नळाला पाणी आळ्यामिश्रित येते येणाऱ्या भागामध्ये वॉटरवर्कचे अधिकारी कुरणे साहेब स्वतः दीड दोन वाजता भर उन्हात सगळ्या प्रभागामध्ये जिथं जिथं अडचणी त्या ठिकाणी फिरलेले आहेत. त्यांना सगळीकडली सत्य परिस्थिती आम्ही दाखवलेली आहे आणि लवकरात लवकर ह्या चार दिवसामध्ये सगळ्या प्रभागातला पाण्याचा प्रश्न निकाली काढण्याचं आश्वासन स्वतः कुरणे साहेबांनी या ठिकाणी दिले. त्याबद्दल सर्व महिला कुरणे साहेबांचा आभार मानतात, वॉटरवर्कचं समाधान व्यक्त करतात आणि सांगली मिरज कुपवाड आयुक्तांचं मी मनापासून आभार आहे.